नांदेडच्या हदगाव शहरात आदिवासी समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आलाय. गेल्या काही दिवसापासून बंजारा आणि धनगर समाजाकडून ST प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी होत आहे. यासाठी मोर्चेही काढले जात आहेत. मात्र आता या विरोधात ST प्रवर्गात असलेल्या आदिवासी बांधवांच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चे काढले जात आहेत. इतर जातीला ST प्रवर्गात आरक्षण देण्यात येऊ नये ही मागणी या मोर्चाच्या माध्यमातून केली जात आहे. नांदेडच्या हदगावमध्ये काढण्यात आलेल्या मोर्चात मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव एकत्र आले आहेत. Bureau report, GK news, Hadgaon, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.